बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
Paranda तालुक्यातील शिराळा महावितरण कार्यालयातील पाचचा ट्रान्सफॉर्मर जळाल्याने शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची शक्यता, त्वरित दुरुस्त करण्याची शेतकऱ्यांची मागणी. परंडा तालुक्यातील शिराळा महावितरण कार्यालय येथील पाचचा ट्रान्सफॉर्मर जळालेला आहे. त्यामुळे सध्या शेतकरी मोठ्या अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. शिराळा महावितरण कार्यालय येथून शिराळा, वडनेर, वाघेगव्हाण, लोहारा, आवारपिंपरी, कपिलापुरी या गावांना वीज पुरवठा केला जातो. ट्रान्सफॉर्मर जळाल्याने या गावांना आठ तासांवरून चार ते पाच तासांवर विद्युत पुरवठा केला जाण्याची शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. सध्या द्राक्ष पीक जोमात असल्याने पिकाला पाणी पुरवठ्याची अधिक गरज असते. त्यामुळे द्राक्ष बागायतदारांना याचा मोठा फटका बसू शकतो. त्यामुळे महावितरण अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधी यांनी याची दखल घेऊन ट्रान्सफॉर्मर त्वरित दुरुस्त करण्याची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. Special report, Super Maharashtra News, Dharashiv.
या बातमीचे प्रायोजक Shri Datta furniture and welding workshop, Shirala. आमच्याकडे सर्व प्रकारचे फर्निचर ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल. तसेच वेल्डिंग, ग्रिल व नवीन ब्लोअरची कामे खात्रीपूर्वक केली जातील. तसेच ब्लोअरचे सर्व स्पेअर्स पार्ट्स मिळतील. आमचा पत्ता: शिराळा लोणी रोडवर, सुतारवस्ती, शिराळा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. संपर्क: प्रोप्रायटर ज्ञानेश्वर पोपट सुतार, मोबाईल क्रमांक शहाण्णव तेवीस एकेचाळीस एकोणसाठ तेरा. तसेच प्रोप्रायटर भागवत पोपट सुतार, मोबाईल क्रमांक शहाण्णव शून्य चार बेचाळीस त्र्याऐंशी सदतीस.